मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला वेठीस धरलाय. मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत उपोषणाचा हत्यार जरांगेंनी उपसलाय. काही दिवसांपूर्वी जरांगे आपला पायी दिंडी मोर्चा घेऊन मुंबईच्या वेशीवर आले होते. त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः जरांगेंच्या सभास्थळी उपस्थिती दर्शवत जरांगेंच्या मागण्या पूर्ण करणारा अध्यादेश त्यांच्या हाती सुपूर्द केला. त्याउपर वीस फेब्रुवारीला राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावून मराठा समाजाला दहा टक्के आरक्षणही दिलं. मात्र सगळे सोयऱ्याचा मुद्दा अधिवेशनात विचारात न घेतल्याने जरांगेंनी सरकारला घेरण्यासाठी समस्त मराठा बांधवांना रास्ता रोको आंदोलन करण्यास सांगितलंय. पण यावेळी मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या आंदोलनात फूट पडल्याचं पाहायला मिळतंय. कारण गेल्या दोन दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांच्यावर आरोप होऊ लागलेत. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत.
हा मनुष्य मराठा समाजाचं नुकसान करणारा आहे.
शरद पवाराचाच फोन त्या माणसाला चालू आहे.
आज पलटी, उद्या पलटी, परवा पलटी, तेरवा पलटी, रोज पलटतो जरांगे.
बुधवारी मनोज जरांगे पाटील यांचे विश्वासू मानले जाणारे आणि जोडीदार व कीर्तनकार असलेले अजय महाराज बारसकर यांनी त्यांच्यावर अत्यंत गंभीर आरोप केले होते. त्याच्या काही तासानंतर मराठा आंदोलनातील मनोज जरांगे पाटील यांच्या सहकारी राहिलेल्या संगीता वानखेडे यांनीही मनोज जरांगेंवर धक्कादायक आरोप केले आहेत. यामुळे एकीकडे मनोज जरांगे पाटील मराठा आंदोलन तीव्र करण्याची घोषणा करत असताना त्यांना आरोपांना सामोरे जावं लागत आहे. बुधवारी पत्रकार परिषद घेत अजय महाराज बारसकर यांनी मनोज जरांगे यांच्यावर अनेक आरोप केले. मनोज जरांगे यांना अध्यादेश, अधिनियम यामधील फरक माहीत नाही, अधिकाऱ्यांशी ते खालच्या भाषेत बोलतात, त्यांना अक्कल नाही, लोकांची ते फसवणूक करतात, अनेक कुटुंबांना त्यांनी उद्ध्वस्त केलंय. यामुळे मराठा समाजाचे खूप मोठं नुकसान झालंय. दहा फेब्रुवारी रोजी उपोषण करण्यासाठी त्यांनी समाजाची मंजुरी घेतली नाही आणि ठरते वेगळे आणि माध्यमांशी बोलताना ते वेगळी भूमिका घेतात, असे एक ना अनेक आरोप अजय महाराज बारसकर यांनी जरांगेंवर केले.
एवढं लेकरू त्याची इतकी अहंकाराची भाषा असून ते बापाची किती अहंकाराची भाषा आहे. हा मनुष्य मराठा समाजाचं नुकसान करणारा आहे, मराठा समाजाचं वाटोळं करणारा हा मनुष्य. मला हा अनुभव आला. निवेदन कॅमेऱ्यासमोर त्यांनी माझ्याकडे लिहून दिलंय, तो नाकारूच शकत नाही. माझ्याकडे त्याच्या ज्या चार मागण्या आहेत ना, त्याच्या अक्षरात लिहिलेल्या आहेत. त्यांनी काय चार मागण्या केल्या आणि तो कसा पलटतो. आज पलटी, उद्या पलटी, परवा पलटी, तेरवा पलटी, रोज पलटतो जरांगे आणि खोटं बोलतो. मी वकील बोलावणार, मी या सगळ्यांना बोलावणार आणि मी सगळं कण न कण वाचू काढणार. मराठा समाजाची कुठल्याही प्रकारे फसवणूक होता कामा नये. माझा मायबाप समाज हे सगळे भुलवण्याचे शब्द आहेत. माझा मायबाप समाज आणि हे लेकरं बाळ, अरे मी बी मराठा समाजाचा आहे, मलाही बोलता येतं, मलाही ऍक्टिंग करता येते. अरे आम्ही कीर्तनकार म्हणजे तुम्ही म्हणले ना हसवायला, हसू, रडवायला, रडव, काही करतं. हा एक नंबरचा कलाकार आहे, याला ऑस्कर पुरस्कार द्यायला पाहिजे, इतका कलाकार आहे.
यानंतर मराठा आंदोलनात मनोज जरांगे यांच्यासोबत काम करणाऱ्या संगीता वानखेडे यांनी मनोज जरांगेंवर शाब्दिक हल्लाबोल केला.
की काहीही कुणालाही विश्वासात घेत नव्हते ते, फक्त एकच फोन यायचा आणि त्यालाच विश्वासात घ्यायचे आणि त्याला शरद पवाराचा असणार आहे हो, कुणाचा असणार आहे तुम्ही प्रामुख्याने बोलते, शरद पवाराचाच फोन त्या माणसाला चालू आहे. अख्खे आंदोलन जे काही उभारले गेलेत ना, आंदोलनाचा खर्च जो काय आहे ना तो शरद पवारांनीच केलेला आहे. हे येईल कालांतराने, मला माहिती आहे खूप ट्रोल करण्यात येणार आहे मला याच्या अगोदर, आणि मला करतायत, मला काही फरक पडत नाही त्या गोष्टीचं. मी सत्य मांडत असते, मांडत राहणार आणि मांडतीये.
मनोज जरांगे भोळा बाबडा माणूस, मूळ भाषा शैलीत बोलणारा माणूस म्हणून मी आधी त्याच्यावर विश्वास ठेवला होता. मनोज जरांगे यांची बाजू घेऊन मी छगन भुजबळ यांना ट्रोल केले, परंतु मला खरे समजल्यावर गेल्या एक ते दीड महिन्यांपासून मी विरोध करत आहे. मनोज जरांगे कोणाला विश्वासात घेत नव्हते, त्यांना शरद पवार यांचाही फोन येत होता. शरद पवार जसे सांगतात तसेच मनोज जरांगे करतात. पुणे शहरात मनोज जरांगे यांचे बॅनर ज्यांनी लावले ते राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी होते. महाराष्ट्राला त्यांनी वेडं बनवलंय असे आरोप सुद्धा वानखेडे यांनी केले. दरम्यान मनोज जरांगे यांनी अजय महाराज यांचे आरोप फेटाळले आहेत. सरकारकडून आपल्याला ट्रॅप करण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यासाठी अजय महाराज यांनी पैसे घेतल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला. सरकारला हा ट्रॅप महागात पडणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.